सोयाबीनला १०,००० रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा या मागणीसाठी आम आदमी पार्टीचं बेमुदत अन्नत्याग उपोषण. शेतकऱ्याच्या सोयाबीनला प्रति क्विंटल 10,000 रुपये भाव देण्यात यावा या मागणीसाठी औसा तहसील कार्यालयासमोर आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष राम वसंतराव सूर्यवंशी व बिभीषण प्रयागबाई शाहूराज कदम तालुका उपाध्यक्ष यांनी दिनांक 17/9/2024 पासून बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष व केंद्रीय कृषी मंत्री यांनी लेखी स्वरूपात उपोषणस्थळी येऊन हमी द्यावी. गेली अनेक वर्ष देशातील शेतकरी आपल्या मागण्यांसाठी सातत्यानं आंदोलन करीत आहेत, परंतु सरकार याकडे डोळेझाक करीत आहे. भारत देश हा कृषीप्रधान देश असून सुद्धा येथील शेतकऱ्याच्या आत्महत्या गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड झालेल्या आहेत.
कशाबद्दल आपला उपोषण अन्नत्याग आहे?
शेतकरी सुखी तर जग सुखी, पण सरकारकडून त्याची दखल नाही.
नमस्कार सर, मी राम सूर्यवंशी पाटील, नागरसोगा.
उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे, त्याची झळा शेतकरी सोसतोय. मस्तवाल सरकार भांडवलदार उद्योगपतीचं चोचले पुरवण्यात मस्त आहे. आम्ही मात्र देशोधडीला लागलो आहे, यांचं त्यांना काही देणं घेणं नाही. अशा सुलतानी राजवटीविरोधात आज देशात शेतकरी चळवळी कार्यरत आहेत. त्या चळवळी बळकट व्हाव्यात व शेतकऱ्याच्या कष्टाला न्याय मिळावा म्हणून आमचं अन्नत्याग उपोषण कामी यावं, त्वरित मागणी मंजूर व्हावी यासाठी औसा तहसील समोर 17/9/2024 पासून बेमुदत अन्नत्याग उपोषण असून तमाम शेतकऱ्याच्या चळवळीला समर्पित असेल अशी मागणी घेऊन आज त्यांनी औसा तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण करीत आहेत. त्यांचा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. या मागणीसाठी औसा तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
आम आदमी पार्टीचा तालुका अध्यक्ष आहे. सर, सध्याचं जर बघितलं तर सोयाबीनला भाव नाही.
हां.
शासनानं 4992 रुपये भाव जाहीर केला आहे, पण आडतीवर जर बघितला आज तर 4200, 300, आत्ता 700-800ला भाव गेलेला आहे. म्हणजे उत्पादन खर्चाच्या बराबरीने सुद्धा सध्या सोयाबीनला भाव नाही. म्हणून आमची आणि पार्टीची मागणी आहे की सोयाबीनला 10,000 रुपये शासनानं भाव जाहीर करावा, म्हणून हे आम्ही उपोषण चालू केलेलं आहे कालपासून.
दखल घेतली की नाही आपले?
नाही, अजूनपर्यंत तर कुणी दखल घ्यायला इथं आलेलं नाही.
अन्नत्याग आंदोलन आहे का उपोषण?
हा, टोटल अन्नत्याग आंदोलन आहे.
हां.
मागणी मान्य होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.